नियमित बस नसल्याने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची गैरसोय विद्यार्थिनीची खामगाव आगारात धडक खामगाव आगारात बस संख्या कमी असून त्यातील काही बसेस नादुरुस्त असल्याने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची बस अभावी गैरसोय होत आहे त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे तर खामगाव बस स्थानकातून ढोरपगावसाठी सुटणारी बस फेरी नियमित येत नाही त्यामुळे विद्यार्थिनींना शाळेपर्यंत सहा किलोमीटर अंतरावर पायी प्रवास करावा लागतो आहे आज संतप्त विद्यार्थिनींनी खामगाव आगारात धडक दिली आहे बस फेरी वेळेवर सोडण्यात यावी व कोकरे विद्यालय व ढोरबगावपर्यंत बस नेण्यात यावी अशी मागणी तालुक्यातील ढोरबगाव काळेगाव पिरांजा येथील विद्यार्थिनी आगार प्रमुखांना केली आहे माझे नाव विशाखा जितेंद्र इंगळे आहे आम्ही मी भालेगावची राहणारी आहे मी ढोडकगावला अपडाऊन करते माझ्या शाळेचे नाव श्री खोकरी विद्यालय आहे आमच्या को भालेगाव ते श्री खोकरी विद्यालयापर्यंतचा प्रवास प्रवास हा आहे लिहिलेला पण आम्हाला ते ढोडकगावपर्यंत सोडून देते आणि कंडक्टर आम्हाला बोलतात की तुम्हाला तात बंद करतो असं तसं काय नाही आम्हाला धमकी देत राहता आम्हाला केव्हापासून ही समस्या तुम्हाला पंधरा दिवस झालेली ही समस्या आम्हाला चालू झालेली आहे आणि आमची बस आहे वर्जी चालली जाते सकाळची बस कधी येते सकाळची बस साडे येते आणि कोकरी ढोरोगा पर्यंत सोडून देते ढोरोगा पासून ती बस वर्जीला जाते वर्जीचे विद्यार्थी घेऊन खामगावला चालली जाते म्हणजे आम्हाला काय झाला आम्हाला पाहिजे आणि सायंकाळी काय समस्या तुमची संध्याकाळी येतच नाही बस म्हणजे पाचचा टाइम आहे पण ते सातले येते म्हणजे आम्ही सातले नंतर मग फायदा देतो माझे नाव राणी नृत्य सपकाळ आहे आम्ही ढोगावला शाळेत शाळेत जातो आमच्या शाळेचं नाव श्री कुकर विद्यालय आहे आमची सकाळची बस वर्जी भेंडीला जाते आणि आम्हाला सो शाळेपर्यंत सोडून देत नाही आम्हाला बसस्टँडपर्यंत सोडून देते आमची बसस्टँडपर्यंतची शाळा एक दोन किलोमीटर आहे तिथून आम्हाला तिथून पायी जाणं पडते संध्याकाळची बस येत नाही आम्हाला सहा किलोमीटर पायी जाणं पडते याच्या आधी बस येत होती का येत होती आणि शाळेपर्यंत जात होती केव्हापासून समस्या तुम्हाला पंधरा दिवस झाले लोकनायक न्यूज